कर्जत शहरात रिलायन्स पेट्रोल पंप येथे परप्रांतीय व्यक्तींनी फळाची गाडी तसेच कापड लावून झोपड्या बनवल्या आहेत. त्यातील फळ विक्रेत्याने आज दुपारी कर्जत शहरातील स्थानिक रिक्षाचालक बीड गावातील रहिवासी असून त्या रिक्षा चालकांच्या कानशिलात लगावली. हा प्रकार कर्जत शहरात वाऱ्यासारखा पसरला. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आणि मनसेचे रायगड जिल्हा विद्यार्थी संघटना अध्यक्ष प्रसन्न बनसोडे आणि मनसेचे शहर प्रमुख राजेश साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे असंख्य कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी हा परप्रांतीय फळ विक्रेता जागा अडवून रस्त्याच्या बाजूला झोपडी बांधून राहत होता आणि व्यवसाय देखील करत होता. मनसेच्या कार्यकर्त्यांनी कोणतीही चर्चा न करता त्या ठिकाणी आक्रमक भूमिका घेत तेथे अनधिकृत फळ विक्रेता करणारे दुकान उद्ध्वस्त केले. त्याचवेळी तेथून सर्व अनधिकृत झोपड्या उद्ध्वस्त करत असताना कर्जत नगर परिषद पोहोचली आणि त्यांनी तेथे अतिक्रमण हटवून जागा मोकळी केली. यावेळी मनसेचे प्रसन्न बनसोडे यांनी महाराष्ट्रात मराठी जनतेला बाहेरून येऊन कुणी हात लावाल तर मनसे आहे. सदर अनधिकृत स्टॉल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुरुवात केल्यानंतरच्या मागणीनंतर कर्जत नगर परिषद प्रशासनाकडून पाडण्यात आला आहे. Karjat Live Manoj Bhoir, Karjat.